नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर चला बघा, आता वाजले दुपारचे एक. तर आता मी बाहेरून आले, बाहेरून मीन्स कामावरून आली आहे. आता म्हटलं एक व्हिडिओ बनवा, छानपैकी एक व्हिडिओ बनवा. तर बघा आमची तनिष्का इथं तनी जेवतीये. बघा तनिष्का जेवतीये, ती टी व्ही पाहून जेवतीये. आणि आता माझे कपडे वगैरे वाळून गेलेले आहे मित्रांनो. तर मी आता कपड्यांची घडी घालते. सकाळीच कपडे वगैरे धुवून गेलती, तर म्हटलं आता कपडे वाळून गेलेले आहे, मग आता ते धु घडी वगैरे घालाव आणि परत तीन साडेतीन झाले की पाण्याच्या मागे फिरावं लागते. हे सगळे कपडे वाळून गेले. आज मी नऊ वाजताच कपडे धुतले होते. ऊन पण इतकं कडक आहे, कपडे तर काय माणूस वाळते तर कपडे तर वाळणारच आहे. तनिष्का जेवती आहे आमची. आणि हे रात्रीचं भात आहे, आता मी ते गरम करते. हिमांशू गेला आहे पेपर द्यायला, तो पेपरवरून आला की जेवायला मागेल तर मी गरम करून ठेवते. आणि आज भेंडी बनवलेली होती, बघा फ्राय भेंडी बनवलेली आहे. तर आता बघा आल्यावर मी फरशी पण पुसली. हे बघा सगळी फरशी चकाचक केली, सगळं फरशी पुसली. आज अमावस्या होती म्हणून म्हटलं पुसून काढा, पाण्याचं काही नाही. एक बकेटमध्ये सगळं पुसलं. हे बघा इथून तर त्या बाहेरच्या वाटेपर्यंत एवढं पुसावं लागतं. आणि लोक काय करतात, चपला घालू घालू फिरतात, त्यांना तर काही कळतच नाही, मुद्दाम करतात. झाडायचा तर पत्ता नसतो त्यांचा पण. आणि आता बघा हे सगळं मी पुसून घेते. काय करायचं, आपले पोरं लहान आहे म्हणून त्यांच्यासाठी हे सगळं स्वच्छ करून ठेवावं लागतं. आता मी हे कपड्यांच्या घड्या घालून घेते मस्तपैकी. दिवाण आहे गॅस वाटा चकाचक करते स्वच्छ. नाही तर हिमांशू मलाच आल्यावर ओरडेल, मम्मी तू हे केलं नाही, मम्मी तू केलं नाही. त्याला बाहेरून आल्यावर तो संतापतो, हे करतो. चला तर मित्रांनो बघा मित्रांनो, हे बघा सगळं दिवाण क्लीन झाले, सगळं गॅस वाटासुद्धा झाले. आता काही नाही, आता मी पण जेवायला बसती. खूप भूक लागली, आज काही नाश्तासुद्धा भेटला नव्हता. चला तर मित्रांनो या जेवायला. इथे चाललाय माझा स्वयंपाक. तर स्वयंपाकात आता बघा मी काय बनवतीये. बघा झाले रात्रीचे नऊ वाजले. आता म्हटलं बनवा, तर काहीतरी बाहेर वरण भात बनवणार होते. म्हटलं नको वरण भात, आज काय आहे आमुष्या आहे म्हणून म्हटलं आमुष्याला थोडंसं तळण वगैरे करावं लागतं. तर म्हणून मी तळणमध्ये काय केलं आहे ते बघा. पालक होती उरलेली, मग त्याच्या परत पुऱ्या बनवल्या. आमच्या तनिष्काला आणि हिमांशीला खूप पुऱ्या आवडतात म्हणून पालक पुरी परत बनवली आहे. आणि इथे शिळ्या चपात्या होत्या, मी त्याच्यात बनवलेला आहे पोळ्यांचा चिवडा. तर मस्तपैकी चिवडा आहे. ते दही जम लावलं होतं त्या हंडीमध्ये, दही हंडीमध्ये. आता म्हटलं ते धुवून टाकावं मस्तपैकी. इथे कोथिंबीर वगैरे चिरून ठेवली आहे. तनुचे पप्पा आले, ते त्यांच्या फ्रेंडशी बोलताय फोनवर काहीतरी. आणि ही तनिष्काचं खाऊन पण झाले, कशी नाटकं करते.
तिला गरम गरम पुऱ्या दिसल्या की तिने खाऊन घेतलं. आणि हिमांशूला आता होते गरम, तर गेला हातपाय तोंड धुवायला. तिला होते गरम तर तो गेला हात
मग तीनशे रुपयांनी थोडंच होतं, तीनशेपेक्षा जास्त होते.
हातपाय धुवायला. म्हटलं चला आता आम्ही पण जेवायला बसतो. जेवण झालं की भांडे कुंडे घासते मी आणि मग फ्रेश होते. खूप गरम होते, गॅस चालू असल्यावर ना घरात इतकं गरम होते, बसू वाटत नाही. असं वाटतं काहीतरी थंड थंड खायला पाहिजे. थंड थंड रोज रोज खाऊन खाऊन कुठून थंड थंड खायचे, काय पैसे लागतात थंड खायला. एक टाइमची आईस्क्रीमसुद्धा म्हटलं तर शंभर रुपये लागतात. वीस वीस रुपयाचा, तीस पंचवीस पंचवीस रुपयाचा कोन म्हटलं तर शंभर रुपयाला चार कोन येतात.
अठराशे रुपये.
चालते, चला तर मित्रांनो, आता हे झालं आहे माझं चुरमा.
अठराशे.
तर आता मी जेवायला बसणार आहे. ही आहे लोखंडाची कढई. आता मी सध्या सतत त्याच्यातच काही ना काही काही ना काही करत राहते. तर चला या जेवायला.